ज्ञानतीर्थ इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वखारी येथे ख्रिसमस मोठ्या उत्साहात संपन्न. जालना तालुक्यातील वखारी येथील ज्ञानतीर्थ इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वखारी येथे ख्रिसमस नाताळ सण मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अण्णाभाऊ भालमोडे, प्रमुख पाहुणे संस्थेचे अध्यक्ष भगवानराव खैरे, इंद्रजित कठोरे मामा होते. या प्रसंगी केक कट करून सर्व विद्यार्थ्यांना कॅडबरी वाटप करण्यात आली. तसेच ख्रिसमस निमित्त मुलांनी डान्स सादर केले व प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगते व्यक्त केली. यावेळी ज्येष्ठ शिक्षक शंकर सांगळे, अरुण काळे, विजय बोरुडे, हरीश खराडे, मोहम्मद मारूफ खान, युसुफ खान, प्रभाकर खेवले, संतोष राठोड, भगवान खरात, विशाल डोंगरे, सतीश बोरकर, सागर झोटे, लक्ष्मण लोखंडे, ज्ञानेश्वर गायके, विलास खरात, गणेश कुदळे, गजानन गाडेकर, संदीप लिन्हार, ओमप्रकाश खैरे, विद्या खैरे, सिंधू घोलप, सरस्वती गिराम, नेहा चव्हाण, अर्चना म्हेत्रे, रेणुका केळकर, पल्लवी लहाने, धनश्री शेवाळे, निदा अर्शद काझी, गीता शिंदे, माया भालमोडे, अश्विनी ढोले, सोनू वाजगे, शुभांगी मोताई, मेबल गुडेकर, शायनी जोफेस, पूनम राजमाने, अनिता चौधरी, दुर्गा परळकर, रिचा भोजने, अर्चना जाधव, सुनीता गंगतिरे, त्रिवेणी दसरे, श्यामल तारक, पूजा वाघमारे, कोमल धोकडे, भारत भालमोडे, अभि खरात यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी सूत्रसंचलन अर्चना जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन अश्विनी ढोले यांनी.